मित्रांनो, Jyotimhaske चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत कॉर्नफ्लॉवरचे पकोडे. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
बघा काय मस्त भजे झाले आहे, आतमध्ये मोकळे मोकळे. तर मी या भज्यांसाठी लागणारे साहित्य सांगते. अर्धा किलो मक्याचे दाणे, परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही करून बघा. याच्यामध्ये आपल्याला घालायचे लागणारे थोडेसे जिरे, दोन चार पाच हिरव्या मिरच्या घालायच्या, चार पाच पाकळ्या लसणाच्या, कारण याने टेस्ट छान येते. आणि सोडा यात कंपल्सरी नाही, तुम्हाला आवडला तरच घालू शकता. आणि कॉर्नफ्लॉवर अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घालायची, कारण कॉर्नफ्लॉवरने भजी छान होतात. आणि यामध्ये आपण घालणार चवीनुसार मीठ. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरमध्ये आपण मक्याच्या दाण्यांचा भरडा करून घेऊया. आणि मक्याच्या दाण्यांचा भरडा करताना खूप बारीक भरडा करायचा नाही, जेणेकरून आपले भजे क्रिस्पी होणार नाही. त्यासाठी मिक्सरमध्ये काढताना एक दोन वेळास त्याला फिरून घ्यायचं. आपला भरडा असा दाणेशीर दिसला पाहिजेत. तुम्ही बघू शकता मी मक्का फक्त फोडून घेतलेली आहे, खूप जास्त बारीक नाही केलेली. अख्खा अख्खा दाणा आपल्याला तिच्यामध्ये दिसला पाहिजे. आणि मी सर्व मिश्रण मिक्सरमधून भरडा करून घेते. आणि तुम्ही बघा, खूप जास्त बारीक नाही केलेलं मी मिश्रण, त्यामुळे तुम्ही भरडा हा ठेवायचा, कारण त्यामध्ये आपल्याला मक्याचे दाणे पण दिसले पाहिजेत. कारण हा भरडा याच्यासाठी फोडावा लागतो की जेणेकरून आपण भजे करतो त्यावेळेस ही मका तेलामध्ये फुटू शकते, त्यामुळे ती आपण मिक्सरमध्ये थोडीशी भरडा करून घेऊ. आणि तुम्ही मिक्सरमध्ये न करता खलबत्त्यामध्ये पण करू शकता, त्याच्यामुळे तुम्ही थोडे ते दाणे दाणे ठेवा. आणि मी सर्व मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे.
जिरे, हिरव्या मिरच्या आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण. हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये खूप सारा बारीक केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये सोडा, चवीनुसार मीठ, हळद हे पूर्ण मिक्स करून घेऊन याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर ही बाइंडिंग येईल इतकीच घालायची. तर चला मग आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. खूप जास्त कॉर्नफ्लॉवर घालायची नाही. याच्यामध्ये जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बेसन, गव्हाचे पीठ पण घालू शकता, पण कॉर्नफ्लॉवर घातल्यास याची टेस्ट खूप छान होती, क्रिस्पी क्रिस्पी होतात. त्यामुळे याला कॉर्नफ्लॉवरमध्येच मिक्स करून घ्यायचे. जर कोणाला बेसन वगैरे आवडत नसेल तर तुम्हाला हे कॉर्नफ्लॉवर खूप छान आहे. तर तर चला आपण तेल गरम करायला ठेवूया तोपर्यंत. तर हे बघा, मी तेल गरम करायला ठेवलेले आणि ते हे भजे करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की गॅस हा खूप कमी लो आचेवर ठेवायचा नाही. याची लो आचेवर ठेवल्यास भजे क्रिस्पी होणार नाही, त्याच्यामुळे याची हा गॅस मोठाच करून ठेवायचा, कारण भजे हे क्रिस्पी क्रिस्पी होतात. आणि हे बघा, आपल्या भज्यांना पण किती छान कलर आलेला आहे. थोड्या मोठ्या आचेवर टाकून घेतले ना तर भजे छान होतात. त्यामुळे गॅसचा हा लो याच्यावर नको. बघा, दोन्ही साईडने भजे तळून घेऊया. तुम्ही बघताय भज्यांना किती छान कलर आलेला आहे आणि खायला पण खूप छान होत आहे. तुम्ही बघू शकता आपले भजे रेडी झालेले आहे. कसे झाले हे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. याच्यामध्ये तुम्ही सॉस वगैरे टाकून अजून छान होतं. तर चला आपण तेल घेऊ. तेल गरम.